Shahapur आत काल रात्री झालेल्या गोळीबारात जखमी ज्वेलरचा मृत्यू झालेला आहे. काल रात्री Shahapur शहरातील बाजारपेठेत लक महालक्ष्मी ज्वेलर्सवर दोन हल्लेखोरांनी गोळीबार केला होता. यात दिनेश चौधरी याच्या पाठीला गोळी लागली. त्याला उपचारासाठी mumbai त दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. मोटरसायकलवरून आलेले हे दोन्ही हल्लेखोर पळून जाण्यात यशस्वी झालेत. या घटनेमुळे Shahapur तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर काल रात्री दोघांचा दोघांनी गोळीबार केलेला होता ज्वेलरवर. येण्या ज्वेलर्सच्या गोळी गोळीबारामध्ये जो ज्वेलर जखमी झालेला होता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण घटनेमुळे आता Shahapur तालुक्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मोटरसायकलवरून आलेले दोन्ही हल्लेखोर पळून गेलेले आहेत. त्यांना पळून जाण्यामध्ये यश आलेलं आहे. त्यामुळे पोलिसांकडून आता या दोन्ही हल्लेखोरांचा शोध घेतला जातोय. या हल्ल्यामध्ये दिनेश चौधरी याच्या पाठीला गोळी लागलेली होती आणि त्याला उपचारासाठी mumbai मध्ये दाखल करण्यात आलं होतं. या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांच्याकडनं. उमेश, काल रात्री हा गोळीबार झालेला होता, मात्र या गोळीबारामध्ये जो ज्वेलर जखमी झालेला होता त्याचा मृत्यू झालेला आहे. हल्लेखोरांनी नेमकं हल्ला करण्याचं कारण काही समोर आलेलं आहे का? पोलिसांकडून या तपासाची सूत्र कुठपर्यंत नेण्यात आली आहेत?
नक्कीच मॅडम, हल्लेखोरांचा कुठल्या प्रकारचा अद्याप पोलिसांना सुगावा लागला नाही, परंतु तो ज्या ज्वेलर्सच्या कामगारावर जो काही हल्ला झाला होता तो त्यामध्ये मृत पावलेला आहे आणि तुर्तास Shahapur मध्ये या ठिकाणी बंद पाळण्यात आले. सर्व व्यापारी मंडळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले होते. मूक मोर्चा काढत त्यांनी पोलीस स्टेशनला घेराव घातला होता, परंतु पोलिसांनी लवकरात लवकर तपास करून संबंधितांना जेरबंद करण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन दिल्यानंतर सर्व व्यापारी मंडळी पुन्हा आपल्या त्या ज्वेलर्सच्या समोर उभे राहिलेत आणि संबंधित जो काही दिनेश कुमार यामध्ये मयत झालेला आहे चौधरी, त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व व्यापारी मंडळी Shahapur मध्ये बंद पाळत महालक्ष्मी ज्वेलर्सच्या समोर उभे आहेत.
धन्यवाद उमेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.